मुर्तिजापूर शहर पोलिसांनी गुंगारीकारक व मनोव्यापारावर परिणाम करणाऱ्या प्रतिबंधित औषधांच्या अवैध विक्रीवर निर्णायक कारवाई करत तब्बल एक लाख सव्वीस हजार सहाशे वीस रुपयांचा औषध साठा जप्त केला आहे. ऑपरेशन प्रहार अंतर्गत अठ्ठावीस डिसेंबर रोजी टाकलेल्या छापात आरोपीकडे विनापरवाना औषध साठवणूक व विक्री सुरू असल्याचे उघड झाले. या प्रकरणी जुनेद खान मेहबूब खान, वय वर्ष एकोणतीस, राहणार रोशनपुरा, मूर्तिजापूर यांच्यासह अकोल्यातील एस पी कॉर्पोरेशन संचालकाचा सहभाग समोर आला आहे. आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहिता, एन डी पी एस कायदा व औषधे व सौंदर्य प्रसाधने कायद्याअंतर्गत गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. आरोपीस अटक प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सुरू आहे. शहरात शहरात अवैध औषध व्यवहाराविरोधातील या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी पेट्रोलिंग दरम्यान ए पी I Pawar आणि त्यांच्या स्टाफला माहिती मिळाली की नवीन घरकुलमध्ये जुनेद खान म्हणून आहे, जो आरोपी आहे आपला गुन्ह्यातला, यानं काहीतरी बेकायदेशीर औषधं आणि गोळ्यांचा साठा केलेला आहे. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर सरकारी पंचांना बोलवलं. त्यानंतर कॅमेरामॅन वगैरे यांना बोलावून सर्व स्टाफसह ड्रग इन्स्पेक्टर यांना याबाबत कल्पना दिली, पण ते उपलब्ध न झाल्यामुळं आणि सदरचा माल हा सिक्युअर करणं गरजेचं असल्यामुळे स्टाफसह आम्ही सगळे तिथं रवाना झालो. रवाना झाल्यानंतर बातमीप्रमाणे सदर ठिकाणी काही औषधं आहेत त्याचा साठा मिळाला. तो साठा आम्ही पंच शासकीय पंचासमक्ष जप्त केला, पोलीस स्टेशनला आणला. काल दिनांक एकोणतीस तारखेला ड्रग इन्स्पेक्टर मनीष गोतमारे हे पोलीस स्टेशनला आले. त्यांनी पंचासमक्ष सदर साठ्याचं अवलोकन केलं आणि त्याच्यामध्ये त्यांना आढळून आलं की जे एक गुंगीकारक औषध आहे की ज्याचा डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय त्याला कोणाला देता येत नाही, पहिली गोष्ट. आणि ते नार्कोटिक्स ड्रगच्या व्याख्येमध्ये येतं, तर असे ते नायट्रोसोन आहे, तर त्याच्या गोळ्या मिळाल्या त्यावरून आणि इतर जो मुदतबाह्य औषधाचा साठा आहे असं जवळपास नायट्रोसनच्या गोळ्या आणि इतर साठा असा एक लाख सव्वीस हजार सहाशे वीसचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला आणि त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्या तक्रारीप्रमाणे बी एन एस कायदा कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे अठ्ठ्याहत्तर, त्याचबरोबर गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापार परिणाम करणारे पदार्थ N D P S act कलम अंतर्गत सेक्शन एट सी आणि बावीस ए प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू असून गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी यातील जो मुख्य आरोपी जुनेद खान मेहबूब खान व एकोणतीस वर्ष, राहणार रोशनपुरा, जुनी वस्ती, याला अटक केलेला आहे आणि पोलीस तपास सध्या चालू आहे.